कापशी सर्व्हिस रोड तत्काळ पूर्ण करा, जिल्हाधिकारी यांच्या दालनात झालेल्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट वरील कापशी येथील सर्व्हिस रोडचे काम महिन्याभरात पूर्ण करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी दिनांक तेरा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात झालेल्या बैठकीत केले. उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे, तहसीलदार सुरेश कवळे, एन एच एम I प्रतिनिधी उज्ज्वल ठाकरे यावेळी उपस्थित होते. या आढावा सभेमध्ये कापशी येथील सर्व्हिस रोड करिता गावठाणा लगतचे भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सदर संपादित झालेली जमिनीचा प्रत्यक्ष ताबा प्रकल्प संचालक, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट यांना राष्ट्रीय महामार्गाचे सर्व्हिस रोड पूर्ण करण्यासाठी देण्याबाबत संपूर्ण कार्यवाही दिनांक अठरा डिसेंबरपर्यंत करण्यात येणार आहे, असे उपविभागीय अधिकारी यांनी सांगितले. हा ताबा देण्याची कारवाई करण्यासाठी संपादित जमिनीमध्ये असलेली घरे व इतर बांधकामे संबंधित भूधारकांनी दिनांक अठरा डिसेंबर पूर्वी स्वतःहून खाली करण्याची व काढण्याची कारवाई करावी. अशी कारवाई भूधारकांकडून करण्यात न आल्यास सदर ताबा घेण्याकरिता पोलीस प्रशासनाची मदत घेण्यात येऊन राष्ट्रीय महामार्ग कायदा एकोणवीस छप्पनचे कलम तीन ई दोन नुसार सक्तीने ताबा घेण्यात कारवाई करण्यात येणार आहे. सर्व भूधारकांनी दिनांक अठरा डिसेंबर पूर्वी संपादित क्षेत्रातील घरे व इतर बांधकामे साहित्य तात्काळ हटविण्यात यावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले.